Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. तर आता आम्ही चाललो गणपतीसाठी गावी. ही बघा किती तयारी केली आहे. हे बघा एवढा बॅग. आता सगळ्या बॅगा गाडीमध्ये टाकणार आहे. सगळा सामान इकडे तिकडे राहिलेलाच आहे.
हाय.
हाय. आणि हे बघा औषधांची तयारी, वाफाऱ्याची मशीन, सर्व साहित्य घेऊन जायला लागतं. चला भरायची गाडी.
चलो चलो चलो.
फायनली आम्ही निघालेलो आहे. बॅग बघा कशा, गाडी पूर्ण पॅक करून. हे बघा इथे आमचा रिधू बघा, रिधू बघतोय बाहेरच झोपेत पण. फुल पॅक गाडी.
घुंगुम.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया जय. चलो फायनली जर्नी स्टार्ट. दिसतंय काय? नाही तर काय. हे बघा असे मस्त गाडीत पण गणपती घेऊन जातात. लांबचा असेल प्रवास म्हणून. सध्या तरी ट्रॅफिक नाहीये. आम्ही चाललोय गावी. संध्याकाळचं काय सांगू नाही शकत. मस्त असं क्लायमेट झालेलं आहे.
गॉड.
अर्ध्या ठिकाणी ऊन आहे, अर्ध्या ठिकाणी पाऊस पडतोय. म्हणजे ढगाळ वातावरण झालेलं आहे.
बघ आता परत हे आला.
कदम कटी असतात.
मस्तपैकी पाऊस पडून हिरवळ झालेली आहे. आणि हा असा क्लायमेट आहे. मध्येच पाऊस पडतोय, मध्येच ऊन पडतोय. हे आमच्या
ते आपलं
भारी वाटते बघ ना ढग. पण असा क्लायमेट आहे ना इथे बघायचा काश्मीरला. आता बघू शकता तुम्ही मगाचपासून एवढा ऊन होता, आता बघा केवढा जोरात पाऊस आलाय. फायनली गावचा प्रवास पावसामध्ये.
पाऊस आभाळ पडलं, धडा वारा सुटला, वीज चमकली, चक चक चक, जिकडे तिकडे लक लक लक, पाऊस आला, धो धो, पाणी वाहिला,
सु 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 वीज चमकली, चक चक चक, जिकडे तिकडे लक लक लक, पाऊस आला धो धो धो, पाणी व्हायला सो सो सो.
सोडली सोडली आणि माझ्यावर मुली मुली बुडे बसला गडू गडू तो तडावदू तडावदू. इथं पाऊस आहे, तिथं पाऊस पडायला लागला आणि आमचा लिडू झोपला बिचारा.
<laughs> केवढा पाऊस आहे, केवढा पाऊस आहे.
ओ my God.
मस्त असा क्लायमेट झाला. धुकं सगळे डोंगरावर आले. आम्ही अक्षया रेस्टॉरंटमध्ये जेवत आहे आणि खूप भूक लागली. मुरुडला पोचायला अजून 2 तास लागतील. बघा खाली टेबलवर ठेवलाय, हात घट्ट पकडलाय बघ.
कोणी पकडला हात?
बिर्याणी लवर.
जिकडे जाईल तिकडे बिर्याणी, दुसरा काय नाही.
बाबू बाबू हे राजे.
आला.
ह्या साईडला, राईट साईड. मुरुडचा राजवाडा. 05. 05.
पोचलो गावाला.
बरोबर.
काय आलो आपण. चला चला रितू आला, पणजी आजीचा गाव आला. आपला गाव मुरुड.
मुरुड. आता आपण जाऊ.
मुरुड गावाला उड्या मारल्या असत्या. गावाला चला, गावाला चला.
हे बघा, बैल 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 बैल.
अशी बोलायची, मला गावालाच राहायचंय, मला गावालाच राहायचंय. यायचीच नाही, गावालाच राहायची आणि रोज रडायची घरी
मंदिर आला.
आपण मजा असते ना.
यायला. मला उरण नाही आवडत, मी येणार नाही, मी येणार नाही, अशी बोलायची पणजी. आणि सांगायची मी नाही येत, मला तांदूळ बिंदूळ ठेवा, मी राहीन, मी इकडेच राहते. मग आम्ही सगळे भडकायचो, तुला कोण जेवण बनवेल, कोण तुझे कपडे धुवेल, कोण कचरा काढेल, असं बोलायचो आम्ही तिला.
समुद्र समुद्र.
मी सगळा करीन, मी सगळा करीन, अशी बोलायची पणजी आजी. आता असती ना मग पणजी आपली पणजी आजी.
हे बघा लाल कडे
हो पणजी. आता तर सर्वात जास्त उड्या मारल्या.
<laughs>
परत परत ओ कुठे थांबवा नाही ते हिला.
समुद्र.
हा, घे थांबवली.
आलो आपण.
फायनली पोचलो.
फायनली पोचलो बाबा.
फायनली पोहोचलो आम्ही गावाला.
पहिल्यांदा 6 तासाचा जर्नी केलंय.
जाम स्लो आला, जाम म्हणजे जाम स्लो आला.
जाम स्लो आला कारण का आमचा आवाज होता बा ब्रिटिश होता ना, म्हणून खूप स्लो आले, खूप खूप.
बाबू होता ना.
Side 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 everyone side.
का बच्चा तर मामाला बारा आहे. थांब ना जरा, घेते ना शॉर्ट.
Finally आलो आपण.
हॅलो, अभी ये टर्न मारेंगे तो अपन आ जाएंगे अपने घर पे.
हे बघा आजोबा
काय? ओ माझ्या राजाला कोणी कोणी आलो आपण.
आजोबा, काकाची बाईक.
हे लक्ष्मी, लक्ष्मी
काय रे, कुठं आलास?
घ्या कोणतरी. तिच्यावरनं पण पाणी उतरलं.
हा दादा काकाचा दाखव, डेकोरेशन करतोय.
डेकोरेशन.
आपण युट्यूबर.
फायनली आलो आम्ही मुरुडला.